नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही गाडीची बुकिंग घ्यायला आलेलो आहे. ही बघा आमची कोणती आता ही मॉडेल रॉयल एनफिल्डची आहे. तर ही हिची डिलिव्हरी घ्यायला आलेलो आम्ही. फिक्स घ्यायची ना, 1.5 लाख आहे.
Kids auto.
Kids ऑटोची start engine वगैरे सगळं भारी मध्ये भेटणार हिचं. हे बघा, समृद्धी किड्स करमाड इथे तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, ही घेऊन आपल्याला जायचं आहे, आपल्याला याला चौक्याला जायचं आहे, ते गिफ्ट करायचे आपल्याला. चला आता बघू काय आता हिचं, याला पसंत पडते की नाही याला. मित्रांनो, कोणाला लागत असले त्या दुकानावर या नक्की. मित्रांनो, इथं सगळ्या प्रकारचे भेटून जाईल बघा, लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत. हे बघा, हे पण आहे मित्रांनो पॅन्डलवाली. हां, तर मित्रांनो, ही पसंत पडलेली आहे आम्हाला. तर बघू आता हिचं लावू हिशोबा हिशोबाने. का कसं काय भेटतं विचारू आपण एकदा. काय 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 भेटणार?
फटाके भेटतात, कोल्ड फायर भेटतं, माइन्स भेटतात, पुन्हा हँड शॉट भेटतं, कलर शॉट भेटतात.
सगळ्या
फटाक्यांच्या लढे, फटाक्यांची माळ 1000 पासून तर 10,000 फटाक्यांपर्यंत माळ भेटते.
गणपतीचं सामान,
पुन्हा गणपतीचं पूर्ण सामान भेटतं, शेंदूर, पुन्हा आपलं लेकरांचे पूर्ण खेळणी, धुळवडचं पूर्ण सामान.
लेकरांचं पूर्ण खेळणी वगैरे,
आणि 12 महिने कुठल्याही जयंतीचे किंवा नेत्याचे झेंडे, कलर, सर्व कलरचे झेंडे टोटल भेटतात आपल्याकडे.
सगळं इथं उपलब्ध होऊन जाईल. तुम्ही नक्की या इथं, आपल्या करमाडला शॉप आहे, समृद्धी किड्स चॉईस म्हणून शॉप आहे.
किड्स टॉईज,
तर इथं नक्की जालना जालना संभाजीनगर रोडला आहे, तर नक्कीच विजिट करा.
हॉटेल नानाबारच्या बाजूला,
हॉटेल नानाबारच्या बाजूला ही दुकान भेटून जाईल इथं सुमन कॉम्प्लेक्समध्ये.
सुमन कॉम्प्लेक्स.
तर इथं नक्की या, एकदा विजिट करा, सामान घेऊन जा. आणि काकाला आपला ब्लॉग दाखवून आले का काका थोडेफार तरी डिस्काउंट देईल, तर नक्की या.
दाखवलं.
हे बघा, आपला ब्लॉग दाखवल्यावर काका 10% डिस्काउंट देणार आहे.
10% डिस्काउंट.
तर मित्रांनो, ही फायनल केलेली बघा आपण.
ते मोठ्या डंपरची बेल्ट लावायला लय जड जात होती, बेरिंग टाकायला आणि ते.
तर काका बघा, मोजून घ्या. ओके.
2100.
मित्रांनो, हे बघा, कोणाला लागत असली तर काकाकडे डबल स्टॉक आहे, फास्ट येऊन घेऊन जाणे. मित्रांनो, हे घेतले, आता जाऊ घेऊन आपल्याला. मेरे यूट्यूब पर अगर 1 लाख सब्सक्राइबर हो गया, इधर जाके आपको ये देखो 10,000 रुपये मेरी तरफ से। मैं इधर यूट्यूब पे बोल रहा हूँ, 10,000 रुपये.
व्हिडिओ पण रुपये.
यूट्यूब पे.
बायानं व्हिडिओ काढला.
मित्रांनो, आता जवळच आलेलो आहे आम्ही, फक्त 15 मिनिटाचा रस्ता बाकी आहे. तुम्हाला घाटामध्ये गेल्यावर भेटतो.
आता समृद्धी हायवे आहे. जर गुलाबाच्या झाडावर नर्सरी आहे. हा समृद्धी हायवे आहे. मित्रांनो, समृद्धी महामार्गाच्या खालून जात आहे आम्ही. मित्रांनो, हा समृद्धी हायवे आहे वरचा बघा, हा निळावाला समृद्धी महामार्ग. त्याच्या खालून आलेला म्हसोबा जाणार आहे समोर. पहिलं ते वर गिफ्ट द्यायचं आपल्याला. बघा, गिफ्ट वगैरे बरंच घेतलेलं आहे. तर मित्रांनो, आता बघा, हे आपण म्हसोबाच्या घाटातून वर जाणार आहे. तुम्हाला म्हसोबाचा घाट दाखवतो. हा मित्रांनो, हा आहे बघा म्हसोबाचा घाट. हे आहे बघा, अरे यार, ट्रक आली बघा. हे म्हसोबाचं मंदिर आहे. इथं घेऊन टाका दर्शन मित्रांनो. तर चला आता जाऊ, सरप्राईज द्यायला येईल. तर मित्रांनो, हे बघा, आलेलो आहे त्यांच्या घरी आता. तो आता तिथंच असेल घरात. ए, दमंगी दमंगी दमंगी. मित्रांनो, यश काही दिसत नाही आता.
हे काय दोन नमुने कशी बसली.
नमस्कार, या इकडं.
उतर.
चटका बसला लय. चल.
नंतर काढा.
उचल उचल, आता नाही. अरे तुला नाही ना एवढे मोठे भाषे, हे दोन ते दोन इथं झोपेली. चल, सायकल आणली तुला, चल बघायची. चल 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 चल, दमन दमनी सायकल बघायची.
कुठे तुझी सायकल? ती बघ, नवी सायकल आणली तुला.
चल बाबडे, इकडं आण.
धर. दाखव त्याला, सायकलीवर बस त्याच्या.
बाबडी परीन मला.
आधी सायकल.
हुशार आहे, जाय.
झोपेतून उठता येत नाही त्याला. ठीक आहे, तुझी सायकल तू ती.
कोणाची?
तुझी जाय गी.
बस. जाय पटकन.
धर, चल ये इकडं, धर.
मामा, काय आलं तुला?
सायकल आणली नवीन एक जुनी बघ बरं का धनु मामाचीच आहे जुनी? तुझी ना आता. यश, इकडे बघ.
नयंद इचू इशू.
तर मित्रांनो, पाहुण्याच्या वावरात आलेलो आहे, थोडंफार काम करू लागलो बघा. आता ट्रॅक्टर चालून बघू आपण थोडंफार, आपल्याला तर जमतं. कुठं चालला रे? हात धुवायला चाललेला आहे तो, येतो तो हात धुवून. तोवर आपण आपल्याला नाही पाणी हात धुवायला, आपण आपल्याला हात धुवूनच यायला लागणार, आपले हात भरलेल्याची. तर चला.